बदलत्या काळाच्या ओघामध्ये अनेक अस्सल लोककला लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी काही कलावंतांनी प्राचीन काळापासून चालत असलेल्या प्राचीन कला आजही जिवंत ठेवलेल्या असून जागरण गोंधळ घालणाऱ्या वाघ्या मुरळीचा आवाज ग्रामीण भागात आजही गुंजत असल्याचं चित्र आहे. तोच घुंगरांचा नाद मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथे वाघ्या मुरळीची राज्यस्तरीय भव्य स्पर्धेमध्ये गुंजला. या स्पर्धेमध्ये परभणी, औरंगाबाद, बुलढाणा, जालना, नाशिक आणि जळगावसह इतर जिल्ह्यामधील वाघ्या मुरळी पार्टीनं सहभाग घेतला होता. या वाघ्या मुरळीच्या जागरण गोंधळ स्पर्धेच्या कार्यक्रमामधून स्त्री भ्रूण हत्या, लेक वाचवा लेक शिकवा, व्यसनाधीनता, ग्राम स्वच्छता, स्वच्छ भारत मिशन, हुंडाबंदी, दारूबंदी, बालविवाह, एकत्र कुटुंब पद्धती, आई वडिलांचा सांभाळ करावा तसेच वृद्धाश्रम नकोत अशा अनेक समाज प्रबोधन या गीताच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे.
मी येणेवेळी मुक्काम पोस्ट देऊळगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. या देऊळगावमाळीमध्ये फार जुन्या काळापासून पारंपरिक कलेनं भरलेलं आमचं देऊळगावमाळी गाव आहे. त्याचनुसार या देऊळगावमाळीमध्ये वाघ्या मुरळीची स्पर्धा सलग तीन वर्षापासून घेत आहोत. यावर्षीसुद्धा वाघ्या मुरळीची स्पर्धा या देऊळगावमाळीमध्ये घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये बरेच दूरवरून संभाजीनगर असेल, जालना असेल, विविध ठिकाणाहून यामध्ये स्पर्धक भाग घेत असतात. यामध्ये समाज प्रबोधनवर या कार्यक्रमाची रूपरेषा ठरलेली असते. त्याच्यामध्ये हुंडाबळी असेल, असे विविध कार्यक्रम याच्यामध्ये राबवले जातात. त्याच्यामध्ये त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी घ्यावा म्हणून आम्ही त्यांना थोडीफार त्यांना एक फुलं फुलाची पाकळी म्हणून त्यांना स्पर्धा म्हणून त्यांना एक बक्षीस देत असतो. त्यामध्ये आम्हाला दानशूर बक्षीस दान दा दानशूर दाते त्यामध्ये भेटत असतात आम्हाला. त्यामध्ये आम्ही एक ते सहा असे बक्षिसे ठेवले होते. त्यामध्ये वाघ्या मुरळीच्या बऱ्याच टीमनी भाग घेतला असून त्यामध्ये रात्रभर हा जनजागरण, खंडोबाचे जनजागरण रात्रभर हा कार्यक्रम चालला. त्यामध्ये विशेष म्हणजे देऊळगावमाळीतील सर्व गावातील जनतेने भरभरून साथ दिलं आणि हे जनता भरभरून जनता मावल्या महिला मंडळ किंवा जनता त्याच्यामध्ये भरभरून साथ देतात. त्याच्यामुळेच हा रात्रभर कार्यक्रम चालतो आणि हे साथ देतात म्हणूनच ब ठिकठिकाणून दूरदूरून हे स्पर्धक येत असतात आणि वाघ्या मुरळीची स्पर्धा फार जोमात झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे आणि या स्पर्धकांना कुठेतरी शासनाने याची दखल घेऊन यांची हा कला परंपरागत कला लोप होऊ नये अशी काळजी घेतली पाहिजे. त्यांना कुठेतरी मानधन देता देता येईल का असं शासनानं थोडंसं त्याचा विचार करायला पाहिजे असं मला वाटते. आणि आम्ही पुढच्या वर्षीसुद्धा दरवर्षीसुद्धा आम्ही वाघ्या मुरळीची स्पर्धा अशीच आयोजित करत राहणार आहोत. धन्यवाद.